नमस्कार, आज आपण खेकडे साफ कसे करायचे ते बघूया. हे बघा किती मस्त साईजचे खेकडे भेटले आपल्याला. काळजीपूर्वक खेकड धरायची आणि तिचे हे नांगे मोडून घ्यायचे. त्यानंतर तिच्या लहान पाकळ्या मोडून घ्यायच्या. नांगे व पाकळ्या मोडून घ्यायच्या. आमच्याकडे छोट्या नांग्यांना पाकळ्या असे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. शक्यतो अशा खेकड्या भेटती नाही, पण सुरुवातीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या पावसात नदीला पूर आल्यावर तेव्हा धरायला गेलो तर नक्की भेटते. आम्ही या खेकड्या कशा धरल्या हे पाहायचं असेल तर आमच्या यूट्यूब चॅनेलवर खेकड्या धरायचा पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे, तो जाऊन पहा. आणि आमच्या चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता नांगीन पाकळ्या मोडून झाले, आता खोलून घेऊ. पहिले पोटाचा हा भाग काढून घ्यायचा आणि दोन्ही बाजूला धरून थोडंसं बळ लावून खोलून घ्यायची. अशाच प्रत्येक खेकडीचा पोटाचा भाग काढून टाकायचा, मग खोलून घ्यायची, म्हणजे खेकड खोलायला सोपी जाते. आणि ही पा किती मस्त साईजची खेकड भेटली होती आम्हाला. खोलली तर पूर्ण भरलेली होती. आता सगळ्या खेकडींच्या कवट्या काढून झाल्या, नांगेन पाकळ्या धुवून घेऊ. नांगेन पाकळ्या धुवून झाल्यावर कवटीमधलं हे जे पिवळं मांद आहे ते काढून घ्यायचं. असंच प्रत्येक कवट्यांमधलं मांद चांगलं काढून घ्यायचं. खेकडीच्याच एका नांग्यानं मांद काढायचं, चमच्याची गरजही पडत नाही, उलट नांग्यानं सोपं जातं. सगळ्या कवटीतलं मांद काढून झालं, आपण आता पेंदे साफ करून घेऊ. पेंदे साफ करताना ही जी दोन्ही बाजूंची घाण आहे ती काढून टाकायची आणि हा जो पुढचा भाग आहे तो पण काढून टाकायचा. अशाच प्रकारे पूर्ण पेंदे साफ करून घ्यायचे. पेंदे साफ झाल्यावर एका पाण्याने हलक्या हाताने धुवून घ्यायचे, जेणेकरून पेंद्यांमधलं मांद धुवून जाणार नाही. धुवून गेलं तर कालवणाला चव येत नाही. आपल्याला कालवणाला लागणारे अशी मोठी मोठी नांगे काढून घ्यायचे आणि हा जो पाकळ्यांचा मोठा भाग आहे तो मोडून घ्यायचा. बाकीचा राहिलेला लहान भाग आणि लहान पाकळ्या पाट्यावर वाटून किंवा खलबत्त्यात ठेचून घ्यायच्या आणि त्याचा जो अर्क निघतो तो गाळून कालवणात टाकून द्यायचा. तुम्हाला खेकड्याची पूर्ण रेसिपी कशी बनवायची ती बघायची असेल तर आमच्या यूट्यूब चॅनेलवर नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.